हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या meshooवर बांगड्यांचे असे सेट म्हणण्यापेक्षा जे कडे आहेत ते खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत आणि त्यांच्याच व्हरायटी म्हणजे नंबर ऑफ व्हरायटीज तिथे अवेलेबल आहेत. त्या मी तुमच्यासाठी काही सिलेक्टेड व्हरायटीज घेऊन आली आहे, कारण सध्या ह्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. आपण जेव्हा पण साडी घालतो त्यावर प्रत्येक बाईला प्रश्न पडतो की आता याच्यावर मॅच बांगड्या कोणत्या घालायच्या किंवा मग कॉन्ट्रास्ट असतील. आणि अशा आपल्याकडे भरपूर अशा बांगड्यांच्या व्हरायटीज असतात कलरप्रमाणे. म्हणजे जर आपण पैठणी घालणार असू तर आपण त्याच्यावर पारंपरिक असा हिरवा चुडा वगैरे घालतो किंवा मग त्याला मॅच अशा बांगड्या घालतो किंवा मग ऑर्गेन्झा वगैरे घालणार असू तर त्यावर डायमंड वगैरे अशा आपल्याकडे प्रत्येक साडीनुसार किंवा मग ड्रेस घालणार असू त्याच्यानुसार प्रत्येक याच्यानुसार आपल्याकडे बांगड्यांचे सेट असतात. पण सध्या जे ट्रेंडमध्ये आहे तर एवढ्या बांगड्यांचे सेट वागवण्यापेक्षा असे काहीतरी कडे जे घेऊन ठेवले तर तुम्ही कोणतीही साडी घाला किंवा ड्रेस घाला, कोणत्याही फंक्शनला जाताना ह्या कोणत्याही साडीवर ह्या बांगड्यांचे सेट घातले म्हणजे एक एक कडं जरी तुम्ही एका हातात घातलं तरी देखील तुमच्या म्हणजे साडीचा तो लूक आहे बांगड्यांचा तो पूर्ण होतो. आणि जर तुम्ही अशा बांगड्या घालणार असाल तर तुमचा लूक एकदम स्टायलिश दिसतो. म्हणजे असं होतं ना की आपण जर ऑफिसला वगैरे घालणार असू किंवा एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी आपण जेव्हा बाहेर जाणार असू तेव्हा जर तुम्ही एखाद्या सिम्पल वगैरे साडीवर अशा बांगड्या घातल्या तर तुम्ही एकदम हटके आणि स्टायलिश दिसणार. त्यामुळे तुम्ही या बांगड्यांचा उपयोग करू शकता. म्हणजे तुमचं बांगड्यांचे खूप सारे सेट मिरवण्यापेक्षा हा एक सेट तुम्ही ठेवून घेऊ शकता. आता राहिला प्रश्न याची प्राईज. जेव्हा तुम्ही ह्या बांगड्या एखादी बाई म्हणजे कोणीतरी घरगुती विकत वगैरे असेल तर आपण जर त्यांच्याकडून घेतलं तर ऑफकोर्स ते 300, 350, 400पर्यंत तुम्हाला ते देतातच. त्यात त्या म्हणतात की काय म्हणजे याचं गॅरंटी आहे, याच्या कलर जाणार नाही वगैरे वगैरे वगैरे, आणि तुम्हाला ते 300-400 रुपयापर्यंत कसंही या बांगड्यांचे सेट देतात. बट meshooवर ह्या बांगड्या फक्त 150 ते 200 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. सगळेच जे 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 सेट मी दाखवले आहेत ते सगळे 150 ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला घरपोच भेटणार आहेत. आणि हेच नाही, तुम्ही जर meshooवर जाऊन बांगड्या सर्च केला ना, त्या या मी ज्या व्हरायटी दाखवल्या याच्या दुप्पट व्हरायटीज तिथे आहेत, त्यात कलर वगैरे आहेत, ते तुम्हाला सगळं तिथे अवेलेबल आहे आणि एवढ्या कमी किमतीमध्ये ते तुम्हाला घरपोच भेटणार आहे. आणि जर तुम्ही म्हणणार की क्वालिटी डल असेल वगैरे, असं काही नाही आहे. आणि तिथे जेव्हा तुम्ही प्रोडक्ट बघता तर खाली त्याचे ओरिजिनल फोटो देखील असतात किंवा मग रिव्ह्यूज असतात टाकलेले की कसे ते प्रोडक्ट येतात. त्यामुळे तिथून चेक करून त्याला जे किती स्टार्स वगैरे आहेत, म्हणजे ते किती व्हॅरिएबल आहे हे चेक करून जर तुम्ही प्रोडक्ट घेतलं तर ते 100 अँड 100% ते खूप छान प्रोडक्ट येतं. त्यामुळे वस्तू घेताना एकदा चेक करून घ्यायची आणि मेशोवरचे प्रोडक्ट चांगले असतात. आणि तुम्हाला ह्या बांगड्यांचे सेट आवडले असतील तर मेशोवर जाऊन नक्की चेक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.